महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
प्रशासकीय दिरंगाईचा निषेध. औंढ्यात गटविकास अधिकाऱ्यांची गाढवावरून धिंड, प्रतिकात्मक पुतळ्याची गाढवावरून धिंड, शिवसेना (उबाठा) आक्रमक. औंढा तालुक्यातील विकास कामांचा बोजवारा आणि घरकुल लाभार्थ्यांच्या प्रलंबित हप्त्यावरून संतप्त झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज औंढा नागनाथ शहरात अभिनव आंदोलन करण्यात आले. गटविकास अधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची चक्क गाढवावरून वाजत गाजत मिरवणूक काढत प्रशासनाचा तीव्र निषेध करण्यात आला. शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. बोंबाबोंब आणि मिरवणूक. गेल्या अनेक महिन्यांपासून पंचायत समिती प्रशासनाकडून सामान्य नागरिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या कामाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. संताप व्यक्त करण्यासाठी कार्यकर्त्यांनी गटविकास अधिकाऱ्यांचा एक प्रतिकात्मक पुतळा तयार केला आणि त्याला गाढवावर बसवून शहराच्या मुख्य भागातून मिरवणूक काढली. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या. आंदोलनादरम्यान माऊली झटे यांनी प्रशासनासमोर खालील मागण्या मांडल्या. घरकुल हप्ते त्वरित द्या. गेल्या वर्षभरापासून प्रलंबित असलेल्या प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना आणि शबरी योजनेच्या लाभार्थ्यांचे पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता तातडीने त्यांच्या खात्यात जमा करावा. MREGS अनुदान वितरण. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या विहिरी, गोठे आणि जनावरांचे कुरण या कामांचे थकीत अनुदान त्वरित वितरित करावे. कायमस्वरूपी लेखापाल. पंचायत समितीमध्ये कामाचा खोळंबा टाळण्यासाठी तातडीने कायमस्वरूपी लेखापालाची नियुक्ती करावी. नवीन कामे आणि मस्टर. रोजगार हमी योजनेअंतर्गत नवीन कामांना त्वरित मंजुरी द्यावी आणि मजुरांसाठी रोजगार हजेरीपत्रक तातडीने सुरू करावे, प्रशासनाला इशारा. सामान्य माणूस आणि गरीब लाभार्थी हप्त्यासाठी कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत, मात्र अधिकारी ढिम्म आहेत. जर येत्या काही दिवसात या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा तालुका प्रमुख माऊली झटे यांनी दिला आहे. या आंदोलनात शिवसेना (उबाठा) गटाचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि विविध योजनांचे लाभार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
मी तुम्हाला आवाहन करतो की आपण सर्व जेईला शिस्त लावली पाहिजे. प्रत्येक जेई आपला त्या ठिकाणी 10 ते 2 आठवड्यातल्या जे ऑफिशियल कामाचे दिवस असतात. आता आमच्या लक्ष्मीबाईंनी सांगितलं की ज्याचे पैसे येतात त्याचे शनिवारी रविवारी काम होतात, बरोबर आहे. कारण हे लोक दिवसा इथं आले तर यायला कपडे लोक फाटले अशी परिस्थिती यांची आहे. म्हणून ते शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी येतात आणि जे पैसे दिले त्या लोकांचे कामं करून जातात, बाकी लोकांचे तसंच ठेवतात. आता हे चालणार नाही.
जर येणाऱ्या 15 दिवसात तुम्ही आमच्या घरकुलाचे पैसे असतील, आमच्या विहिरीचे पैसे असतील, आमचे मस्टर चालू केले करायचे राहिले असतील, आमच्या गोठ्याचे पैसे असतील, आमच्या गुरांचे पैसे असतील, ते पैसे जर येणाऱ्या 15 दिवसामध्ये टाकायला सुरुवात नाही केली तर आमचं पुढचं आंदोलन या ठिकाणी समोर पंचायत समिती समोर बांबूचे टेंट टाकून रस्त्यावर चूल उभी करून आम्ही या ठिकाणी राहायला येणार आहोत. आम्ही ना उपोषण करणार आहे ना आम्ही तुम्हाला आता दुसरं काही बोलणार नाही, कारण आम्हाला आमच्या हक्काचं घर जर मिळत नसेल तर आम्ही तुमच्या पंचायत समिती समोर बांबूचे टेंट या ठिकाणी टाकू, तिथं राहायला आम्ही या ठिकाणी निश्चित येऊ. 15 दिवसाचा तुम्हाला कालावधी आहे. 15 दिवसामध्ये तुम्ही जर सर्व सुधारणा नाही केल्या तर आपण येणाऱ्या 25 तारखेच्या नंतर पंचायत समिती समोर टेंट टाकून या ठिकाणी राहायला सर्व लाभार्थ्यांनी यायचं. मी आपल्या सगळ्यांना विनंती करू की आपण या ठिकाणी जर यांनी सुधारणा नाही केली, 15 दिवसाचा यांना वेळ आहे, 15 दिवसात पैसे पडायला सुरुवात झाली, 15 दिवसात मस्टरचे पैसे पडले, 15 दिवसात आर्थिक जर देवाणघेवाण बंद नाही केली, 1 रुपया कुठल्या लाभार्थ्यांना पैसे द्यायचे नाही. आम्ही आज इथं उपलब्ध आहोत. लाभार्थ्यांनी सुद्धा ज्यावेळेस आपण फाईल देतो त्यावेळेस त्याची काळजी घेतली पाहिजे की आपलं मातीचं घर आहे आणि आपण जर फाईल इथे घेऊन येत असाल तर ते चुकीचं आहे. अजिबात लाभार्थ्यांना त्या पद्धतीचं करू नका. लाभार्थ्याचं घर बांधकाम झालेलं जर छताचं पक्क घर असेल तर हरकत नाही. म्हणजे तुम्ही 5 वर्षापूर्वी जर घर बांधलं असेल, 7 वर्षापूर्वी बांधलं असेल, परंतु तुमचं पक्क घर आहे हे जर लक्षात आलं तर काही हरकत नाही. परंतु मातीचं घर जर कोणी घेऊन म्हणत असेल की आमचे हप्ते करा, आपल्या वडिलांना आपलं बांधकाम केलं नाही, आपल्या आजोबाने केलं नाही, आपलं अर्ध वय झालं, आपण जर करत असतो तर भविष्यात कधीच ते घर बांधकाम करणार नाही. परंतु ज्याचं पक्का घर आहे, ज्याचा छत झालेला आहे, तर त्या लोकांना निश्चित या ठिकाणी आलं पाहिजे. कोणाला 1 रुपया द्यायचा नाही, त्याच्या उरावर बसून त्याचे पैसे काढून देण्याचं काम आम्ही करू. परंतु ज्याचा कोणाचं प्लास्टर राहिलं असेल घराचं, त्यानं त्याचं प्लास्टर करून घ्या, कोणाचा छत राहिला असेल त्यानं त्याचा छत टाकून घ्या. परंतु काहीच न करताना मातीचं कुणाचं जर घर असेल या ठिकाणी आमच्याकडे सुद्धा येऊ नका, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार नाही. परंतु असं समजू ना की आमचं घर बांधल्यावर कोणीतरी आम्हाला पैसे काढून दिले म्हणजे उपकार करायले, असं नाही. गेल्या 10 वर्षापूर्वी हे सगळे सर्वे झालेले आहेत. 10 वर्ष का तुमची वाट पाहणार का आम्ही मंजुरीची? आपले जे घर बांधकाम झाले त्याच्यावर यांनी 100% पैसे दिले पाहिजे आणि त्या फाईलीचं तुम्ही स्वतंत्र घेऊन या, कुठल्या दलालाकडे जाऊ नका. आम्ही या ठिकाणी इथे येऊन तुमच्यासोबत या पैसे देण्याचं या ठिकाणी काम करू. कोण आले का त्यांचे प्रतिनिधी बीडीओचे?
कोण आहे का?
त्या कोणीच नाही.